भाऊ, पहिला प्रश्न, तुमच्या दिल्ली वारीवरून विरोधक टीका करतात. तिकडे नाना पटोले बोलले की हुजरीगिरी करताय, संजय राऊत बोलले मुजरा करायला गेले होते.
असं आहे की नाना पटोले ज्या पक्षाचं प्रतिनिधित्व करतात त्या पक्षामध्ये तर माझ्या माहितीप्रमाणे प्रातर्विधीलाही जायचं असेल तर हायकमांडची दिल्लीहून परमिशन लागते. त्यामुळे आमचा राष्ट्रीय पक्ष आहे, आम्ही दिल्लीला गेलो तर काय वाईट आहे. हा, बाकी तुम्ही त्या दुसऱ्या व्यक्तीबद्दल विचारलं ते एवढं काही महत्वाचे नाही आहे.
भाऊ, औरंगाबादमध्ये फकीरवाडीमध्ये पुन्हा एकदा औरंगजेबचे फोटो जे आहेत.
सीएम साहेब म्हणाले,
तुम्ही दिल्लीला गेल्यानंतर चर्चा सुरू झाली की मंत्रिमंडळ विस्तार लवकरच होणार आहे.
हो, होणारच आहे, होणारच आहे.
डीसीएम साहब, महाराष्ट्र
केव्हा होणार हे माननीय मुख्यमंत्री ठरवतील आणि तुम्हाला सांगतील.
भाऊ, सोबत लढणार शिंदे आणि तुम्ही एकत्र, हे ठरलेलं आहे.
सीएम साहेब म्हणाले सर्व निवडणुका पुढे या.
हो, खरं आहे. काल आमची या संदर्भात बरीच चर्चा झाली आहे आणि सगळ्या निवडणुका एकत्रित लढायच्या, त्याची एकत्रित स्ट्रॅटेजी तयार करायची आणि पक्षात दोन्ही पक्षांमध्ये जिल्हा स्तरावर तालुका स्तरापर्यंत समन्वय घडवायचा अशी काल चर्चा झाली आहे.
भाऊ, औरंगाबादच्या फकीरवाडीमध्ये एका उरूसमध्ये पुन्हा एकदा औरंगजेबाचे फोटो जे आहेत ते झळकलेले आहेत.
औरंगजेबाचे फोटो जर कोणी झळकवत असेल तर हे इथे मान्य केलं जाणार नाही. या देशामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये आमचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजच असू शकतात. कोणी औरंग्याचं नाव घेत असेल तर त्याला त्या ठिकाणी माफी नाही.
सर.